Adarsh विद्या मंदिर बदलापूरची शाळा आहे, माझ्या मागे आहे, त्या ठिकाणी ही घटना घडली. या घटनेची पाहणी करण्यासाठी स्वतः अध्यक्ष जय कोतवाल साहेब आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या संपूर्ण घटनेत मोठं नुकसान झालेलं आहे. सकाळी आंदोलकांनी शाळेची तोडफोड केलेली आहे.
सर्वप्रथम मी एक सांगेन की शाळेमध्ये मागच्या आठवड्यामध्ये जी घटना झाली होती ती अतिशय निंदनीय आहे, ते घृणास्पद आहे आणि आम्ही जास्तीत जास्त पोलिसांना सहकार्य करतो आहे. पोलिसांना, प्रशासनाला, आमचं सगळं, त्यांच्या पालकांनाही आम्ही सहकार्य करतो आहे, जेणेकरून आणि आमच्या ज्या यंत्रणा आहेत ते जास्त दुरुस्त कशा करता येतील, जास्त सुरक्षित कशा करता येतील याचा आम्ही विचार करतो आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कुठल्या तरी गोष्टीचा राग शाळेवरती काढू नका. तुम्ही पण या शाळेमध्ये शिकलेला आहात, मी पण.
सर, आज आपल्याला भरून आलं एकूणच या संपूर्ण गोष्टी पाहता. तर नक्कीच आपण पाहतोय या ठिकाणी स्वतः शाळेचे अध्यक्ष आहेत, ते पाहणी करत आहेत. एकूणच जी घटना घडली यामुळे संपूर्ण शिक्षक वर्ग हा आहे हा देखील दुःखात आहे आणि एकूणच परिस्थिती ही देखील बिकट आहे. संपूर्ण शाळेची पाहणी करून आताच नुकते पोलिसांना देखील सहकार्य केलं जात असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयफालसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.